मी तुला खरं सांगते, ऑडिशन दिलेलं कुठलंही काम मी सिलेक्ट होतेच असं नाही. मला ऑडिशन द्यायची भीती वाटते अजून अजून पण मी ऑडिशन देताना मला भीती वाटते. माझं ऑडिशन कधीच चांगलं होत नाही. मग ते ऑडिशन दिल्यानंतर मी त्याच्यावर चर्वण करत राहिले आणि परत मी फोन करून सांगितलं की आपण अजून एक करूया का? मग ते दुसऱ्यांदा केलेला माझा कॉन्फिडन्स जरा जास्त असतो आणि मग ते काम मी चांगलं करते असं मला नेहमी वाटतं, की जेव्हा मला ते प्रेशर असतं ना, तर सुदैवाने आत्ता अजून तरी मराठी टेलिव्हिजनला मला ऑडिशन द्यायला लागत नाही, पण हिंदी टेलिव्हिजनला समजा लागलं तर माझं सिलेक्शन आतापर्यंत झालेलं नाही अगं, एक दोन वेळाच झालेलं आहे. तर मला ती भीती आहे की अजूनही की मला ऑडिशन देतोय आपण हे असं डोक्यात ठेवलं ना की तो परफॉर्मन्स होतोच असं नाही. मग परत आपल्याला थांबा, मला थोडासा वेळ द्या, अजून एकदा करूया, मग ते छान होतं. So yes, television is lot of challenges, कारण वेगवेगळ्या टेलिव्हिजनमधला परफॉर्मन्स पण त्याचं व्हेरिएशन होत गेलंय ना. पूर्वीचा परफॉर्मन्स आता हा बदलत गेला आहे.
बदलत गेलाय.
टेलिव्हिजनचा परफॉर्मन्स वेगळा आहे, नाटकाचा परफॉर्मन्स वेगळा झाला, म्हणजे एक सॅग्रिगेशन केल्यासारखं वाटतंय. वेब शोज मधला परफॉर्मन्स वेगळा आहे. तर मला असं वाटतं की आतापर्यंत टेलिव्हिजन करताना मला मजा आली, समाधान मिळालं आणि लोकांनी माझ्या सगळ्या कामांना चांगली वाईट पोचपावती दिली.